रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी, रेल्वेकडून प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. येण्या जाण्याच्या प्रवासावर 20% डिस्काउंट मिळणार आहे. एकत्र तिकीट बुक केल्यास फायदा मिळेल. प्रायोगिक तत्वावर रेल्वेकडून योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे ते एकत्र तिकीट बुक केल्यास प्रवाशांना फायदा होईल. प्रायोगिक तत्वावर रेल्वेकडून योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. येण्या जाण्याच्या प्रवासावर 20% डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे रेल्वे प्रवाशांना रेल्वेकडून हा मोठा दिलासा मानला जातोय. एकत्र तिकीट बुक केलं तर फायदा होणार आहे आणि प्रायोगिक तत्वावर सध्या रेल्वेकडून या योजनेची सुरुवात देखील करण्यात आली आहे. सध्या रेल्वेने प्रवास करणाऱ्यांचा वर्ग हा फार मोठा आहे आणि रेल्वेकडून याच प्रवाशांसाठी मोठा दिलासा देण्याची बातमी आहे. येण्या जाण्याच्या प्रवासावर आता 20% डिस्काउंट देण्यात येणार आहे. एकत्र तिकीट बुक केल्यास त्याचा फायदा मिळेल आणि प्रायोगिक तत्वावर सध्या रेल्वेकडून या योजनेची सुरुवात देखील केली. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, रेल्वेकडून प्रवाशांसाठी हा मोठा आनंद दिलासा म्हणावा लागेल.
नक्कीच दीपा, तर या सणासुदीच्या दिवसांमध्ये हा प्रवाशांना मोठा दिलासा आपण म्हणू शकतो, कारण का ज्या पद्धतीनं रेल्वेकडनं प्रायोगिक तत्वावरती सूट जी आहे ही दिली जाणार आहे. येण्या जाण्याच्या प्रवासावर जवळपास 20% डिस्काउंट जो आहे हा दिला जाणार आहे. आपल्याला माहिती आहे आता गणेशोत्सव सुद्धा सण सुरू होईल, त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात चाकरमनी जे आहेत हे ठिकठिकाणी कोकण असतील किंवा अन्य ठिकाणी जात असतात, त्यामुळे रेल्वेकडनं 20% डिस्काउंट जो आहे हा दिला जाणार आहे. ही एक वेगळ्या पद्धतीची ऑफर रेल्वेकडनं प्रवाशांना दिलेली आहे. त्याच अनुषंगाने जर आपण पाहायला गेलं परतीच्या आणि येण्याच्या या दोन्ही ट्रेनची तिकीट एकाच वेळी जर बुक केली तर जवळपास एक 20% डिस्काउंट जो आहे हा दिला जाणार आहे. सद्यस्थितीला प्रायोगिक तत्वावरती ही योजना जी आहे ही सुरू केली जाणार आहे. मात्र ही योजना कायमस्वरूपी सुरू राहते का याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष असणार आहे, कारण का आपल्याला माहिती आहे जर 20% डिस्काउंट हा रेल्वे प्रवाशांना दिला तर त्याचा अधिक फायदा जो आहे हा प्रवाशांना होऊ शकतो, त्यांच्या पैशांची बचत सुद्धा जी आहे ही प्रवाशांची होऊ शकते. त्यामुळे एकत्रित जर प्रवास केला आणि एकत्रित जर तिकीट काढलं तर रेल्वेकडनं 20% डिस्काउंट जो आहे हा दिला जाणार आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.